मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र दररोज दुपारी अकरा वाजता आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून आपण प्रसारित करतो. त्याचप्रमाणे दररोज सकाळी पाच वाजता श्री महाराजांचं दैनंदिन प्रवचन आपण आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून प्रसारित करतो. जवळपास आजचा हा श्री महाराजांच्या चरित्राचा साठावा भाग आहे. या अगोदरचे सगळे भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण तयार करून ठेवली आहे. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. ही लिंक ओपन करताच पहिल्या भागापासून आतापर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग तुम्हाला क्रमशः ऐकता येतील. आपण सर्वांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं, ऑल हा पर्याय निवडावा, म्हणजे यानंतर येणारे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होतील. आपण सर्वजण श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या आईला काशी यात्रेला घेऊन आले हा प्रसंग गेले काही दिवसापासून पाहतो आहोत. यावेळेला अनेक छोटे छोटे प्रसंग घडले, अनेक मोठमोठ्या गोष्टी घडल्या आणि त्यातनं रामनामाचा संदेश, अध्यात्माचा संदेश, जीवन जगण्याची कला, आनंदाच्या भेटीची कला महाराजांनी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवली.
महाराज काशीमध्ये आपल्या आईसह वास्तव्याला असताना काही दिवसांनी काशी क्षेत्रामध्ये महामारीची साथ सुरू झाली. गंगेचं पाणी खराब झालं आणि लोक पटापट मरू लागले. एक दिवस श्री महाराज रस्त्यातून चालले असता एका ठिकाणी बरीच गर्दी जमलेली त्यांना दिसली. काय प्रकार आहे म्हणून चौकशी करता असं कळलं की एक भिकारीण महामारीनं अशक्तपणा येऊन मेल्याप्रमाणे पडली होती. तिचं तान्हमूल तिच्या शेजारी बसून रडून रडून गोंधळ करीत होतं. ते आईला प्यायला मागत होतं. महामारीच्या भीतीनं कोणी मनुष्य त्या बाईला जवळ करायला धजत नव्हता. ते करुण दृश्य पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं अंतःकरण कळवळलं. त्यांनी त्या मुलाला कडेवर घेतलं आणि लोकांना बोलले, छे छे, ही बाई मेली नाही, अशक्तपणामुळं तिला झीट आली आहे. तिला लवकरच रामाचं तीर्थ पाजा, म्हणजे ती शुद्धीवर येईल. श्री महाराजांनी थोडंसं तीर्थ त्या बाईच्या अंगावरती शिंपडलं आणि बरंचसं तीर्थ तिच्या तोंडात घातलं. पाच मिनिटानंतर ती भिकारीण सावध झाली आणि उठून बसली. श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तुझं मूल रडतंय, त्याला दूध पाज आणि सुखाने आपल्या घरी जा. असं बोलून त्यांनी त्या स्त्रीला एक वस्त्र आणि एक रुपया दिला. त्या भिकारिणीने श्री महाराजांना नमस्कार केला, मुलाला कडेवर घेतलं आणि ती निघून गेली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अमुक एका वस्तूची सवय होती असं काही सांगता येणार नाही, पण कोणी काही दिलं तर सहसा महाराज त्याचा अव्हेर करीत नसत, त्याला नकार देत नसत. कोणी दिलं तर पान खात, कोणी दिली तर सुपारी खात, तंबाखू दिली तर ती देखील कधी कधी खात असत. परंतु लोक सुद्धा कित्येक वेळी मर्यादेच्या बाहेर जात. एकदा आई सगट सर्व मंडळी काशी क्षेत्रात गंगेमध्ये स्नानाला उतरली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या सोबतच्या पुष्कळांना स्वतः आपल्या हाताने स्नान घालीत होते. इतक्यात एका गृहस्थानं प्रेमानं चुना लावून चोळून तयार केलेली तंबाखू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या हातावर ठेवली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी ती घेतली आणि गंगार्पण मस्तू असं म्हणून गंगेमध्ये सोडून दिली.
तो गृहस्थ अगदी खजील झाला. तेव्हा ते त्याला म्हणाले, काशीला आलं म्हणजे काहीतरी पदार्थ सोडायचा असतो ना, म्हणून ही तंबाखू मी सोडली, तुम्ही देखील तेच करा. त्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तशी तंबाखू पुन्हा खाल्ली नाही आणि त्या माणसानं सुद्धा आयुष्यभर पुन्हा तंबाखू खाल्ली नाही. काशीमध्ये एक महिनाभर राहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज आईला घेऊन गयेला गेले. तिथे पिंडदान करून सगळी मंडळी पुढे अयोध्येला गेली. गोंदवलं सोडून चांगला आता दीड महिना होऊन गेला होता. सर्वांची, विशेषतः गीताबाईंची प्रकृती चांगली होती. अयोध्येला आल्यावर ते मात्र त्यांना प्रवासाचा थकवा आला. पहिलं दोन दिवस काही विशेष वाटलं नाही, पण तिसऱ्या दिवसापासून त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली. औषध चालू करण्यास त्यांनी संमती दिली नाही. खाणं बंद होऊन नुसत्या दुधावर ते त्या राहू लागल्या. पडल्या पडल्या त्यांचं नामस्मरण सारखं चालू असे. श्री महाराज सारखे त्यांच्याजवळ बसून त्यांची सेवा करीत होते. सहाव्या दिवशी त्यांना आपोआप असं वाटू लागलं की आपण आता फार दिवस जगत नाही, म्हणून एकदा शरयू नदीचं स्नान करावं, दान धर्म करावा आणि रामरायाचं अखेरचं दर्शन घेऊन यावं असं त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे श्री महाराजांनी स्वतः आईला उचलून शरयू नदीच्या तीरावर नेलं. तिथे तिला स्वच्छ स्नान घातलं. नंतर एका घाटावर एक गादी घालून त्यावर तिला टेकून बसविलं आणि सांगितलं, आई, अशी वेळ पुन्हा यायची नाही. मी गादीखाली पैसे ठेवले आहेत, ज्याला जितके पैसे तुला द्यावेसे वाटतील तितके तू दे. गादीखाली हात घाल म्हणजे हवे तेवढे पैसे मिळतील. हे ऐकून गीताबाईंनी गादीखाली हात घातला तर मूठ भरून पैसे हातात आले. त्यांनी दान करायला प्रारंभ केला. जो येईल त्याला मूठ भरून रुपये मिळायचे. सबंध अयोध्येतले भिकारी, गरीब, बैरागी, वैदिक, भिक्षुक, ब्राह्मण, अतिथी सगळे सगळे लोक येऊन दान घेऊन गेले. इतके रुपये देऊन सुद्धा पुन्हा आपली ओंजळ भरलेली जेव्हा आईने पाहावी तेव्हा त्यांना मोठा अचंबा वाटावा. व त्या श्री महाराजांना बोलल्या, अरे गणू, गादीखाली आणखीन किती पैसे आहेत? श्री महाराजांनी उत्तर दिलं, आई, अगं आपल्या उशाखाली पैशाची गंगा वाहते आहे, तू का काळजी करतेस? त्यावर आई बोलली, अरे ही विद्या तुझ्यापाशी आहे, हे तुम्हाला आधी का सांगितलं नाहीस? लगेच श्री महाराज म्हणाले, आई, त्याचा उपयोग आपल्या स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणून मी तुला आधी सांगितलं नाही. आईनं मनसोक्त दान केल्यावर श्री महाराजांनी तिला पुन्हा उचलून घरी आणलं. त्या दिवशी रामरायाला मोठा थाटाचा नैवेद्य करून गाव जेवण घातलं.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या काशी यात्रेमध्ये असे अनेक दिव्य प्रसंग घडलेत. या प्रत्येक प्रसंगातून महाराजांनी आपल्याला काही ना काही काही ना काही शिकवण दिलेली आहे. आजचा हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा भाग श्री महाराजांच्या पायावरती पाहूयात. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते तुम्ही आम्हाला निश्चित कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून जरूर कळवा, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला वाचायला मिळतील. आजचा हा भाग रामरायाला महाराजांना समर्पण करून इथेच थांबतो. पुन्हा उद्या श्री महाराजांच्या चरित्रातला नवा भाग घेऊन तुमच्याकरता उपस्थित होतो. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.